वडिलांना कसं झालं, शेतीची आवड असल्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण स्वतः काहीतरी करूया. शेतकऱ्यांना जर आपण विकायचं तर आपण चांगलं काहीतरी देऊ. म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला की स्वतः आपण बनवून, स्वतः तयार करून शेतकऱ्याच्या हातात एक चांगला प्रोडक्ट जावा.
हं.
कारण आमची स्वतःची शेती आहे. आम्ही आमच्या शेतीला त्रास झाला किंवा आमचं नुकसान झालं तर काय त्रास होतो हे आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
मग पुढच्याला आपण कसा त्रास द्या. म्हणून वडिलांनी एकच शिकवले की जे काही करताय त्याच्यामध्ये क्वालिटीवरती काम करा.
हं.
मी म्हणेन की तरुणांनी, यूथने शेती करावी.
हं.
ऑटोमॅटिक पद्धतीने किंवा नवीन नवीन तंत्रज्ञान आता येते, त्याच्याद्वारे शेतीचे उत्पादन वाढतंय, म्हणजे पीक पण चांगलं येतंय, शेतीतून इन्कम पण चांगला येतोय.
हं.
मग कुठंतरी लांब जाऊन कुठंतरी जॉब करून ते करण्यापेक्षा आपल्याच गावी राहून शेती करण्यात काय वाईट आहे.
हं.
पण मी सगळ्यांना सांगेन की शेती ही चांगली आहे, शेती ही आपल्याला पैसा देते, जगवते, सगळंच करते. तर शेतीपासून दूर जाऊ नका तरुणांनी तरी, असं मला तरी वाटतं.
IAG presents positive फार्मिंगच्या या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. या पॉडकास्टमध्ये याच्या आधी आपण अनेक सक्सेसफुल शेतकऱ्यांना भेटलोय, पण आज आपण भेटणार आहोत तन्मय पाटील याला, जो फक्त 21 वर्षाचा आहे आणि सेंद्रिय खतांची म्हणजेच ऑर्गॅनिक खतांची फॅक्टरी तो एकटा चालवतोय. तर आज आपण गप्पा मारणार आहोत तन्मय पाटील याच्याशी. हाय तन्मय.
हॅलो, नमस्ते.
तन्मय, तू अवघ्या 21 वर्षाचा आहेस. तू हा फॅक्टरी चालवण्याचा निर्णय कसा काय घेतलास?
फॅक्टरी चालवण्याचा निर्णय असा नाही, वडिलार्जित हा धंदा होता.
ओके.
आधी 2000 साली वडिलांनी दुकान चालू केलं. त्याच्या आधी पारंपरिक शेती हे घरचे करत होते.
ओके.
त्याच्याशी जोडधंदा म्हणून वडिलांनी दुकान टाकलं. त्याच्यातून हळूहळू आता हे चालू झाले.
आणि वडिलांचं दुकान टाकण्यामागचं कारण काय होतं?
शेतीला जोडधंदा म्हणून त्यावेळी त्यांनी दुकान टाकलं, कारण आमच्या गावात एकतरी कुठलंही दुकान नव्हतं, म्हणून वडिलांनी पहिल्यांदा दुकान चालू केलं.
हो. आणि मग ते फॅक्टरीपर्यंत त्याचं रूपांतर कसं झालं?
त्याच्यानंतर वडिलांना ती आवड निर्माण झाली शेतीतल्या औषधांची.
हं. हं.
त्याच्यातून त्यांनी स्वतःचं काहीतरी असावं, स्वतः काहीतरी औषध बनवावं या आवडीतून त्यांनी प्रोडक्शन चालू केलं.
हं. आणि तुझ्या शिक्षणाची सुरुवात कशी झाली?
मी BBA झालो आहे सांगलीतील VP म्हणून एक कॉलेज आहे त्याच्यामधून.
हं.
आता पुढे मी ABM करणार आहे, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट म्हणून एक MBAमधला कोर्स आहे त्याच्यामध्ये.
ओके.
त्याच्यानंतर मग काय, आत्ता जे चालू आहे हे करत करतच पुढे शिक्षण कंप्लीट करणार आहे.
बरोबर. आणि त्यातनं काही ऑर्गॅनिक खतांची माहिती मिळणार आहे का शिक्षणातून?
मिळणार ना.
ओके.
ABMमध्ये ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट कोर्सच असा आहे की त्याच्यामध्ये शेतीविषयक सगळी माहिती दिली जाते.
सगळीच माहिती येते.
हां, म्हणजे ॲग्रीसारखाच एक तो छोटा कोर्स आहे MBAमधला.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये सॉईल ॲप्लिकेशन, झाडं कशी लावायची, ती वाढवायची कशी, हे सगळं त्याच्यामध्ये शिकवलं जातं.
आणि हा किती वर्षांचा कोर्स आहे?
2 वर्षांचा.
2 वर्षांचा. बरं. हे MBA सारखंच आहे.
हा जसं HR एक फील्ड आहे MBAमध्ये, तसं ABM एक फील्ड आहे.
Okay okay. आणि लहानपणीपासून तुला कसं काय या क्षेत्रात यावंसं वाटलं?
ॲक्च्युली घरचे आधी फोर्स करून पाठवायचे रानात, शेतात, जा काम कर, जा काम कर जा.
ओके.
त्याच्यातून ती आवड निर्माण झाली की शेतीत करायचं.
बरोबर.
मग आता आता हळूहळू फॅक्टरीमध्ये जाऊन सगळं सांभाळतो.
आणि तुला शहराची ओढ नाही लागली कधी, की जास्त पैसे तिकडनं मिळतील असा काही विचार नाही आला कधी?
आधीपासूनच आता शाळेला कॉलेजला जरी सांगलीत असलो तरी शनिवार रविवारी आम्ही गावीच राहायचो.
ओके.
त्यामुळे संडे आणि सॅटर्डे आम्ही शेतातच जायचो.
तुम्ही फक्त ऑर्गॅनिक खतांचंच उत्पादन करता का अजून वेगवेगळे रासायनिक खतं पण तयार करता?
नाही, आम्ही फक्त ऑर्गॅनिक खतं उत्पादन करतोय.
ओके. आणि ती कोणती कोणती आहेत?
त्याच्यामध्ये आता सिलिकॉन, पोटॅश, चिलेटेडमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, मिक्स मायक्रोन्युट्रिएंटमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, कॉम्बी आणि द्राक्षाच्या वाढीसाठी लागणारे औषधे.
मग फोकस द्राक्षाच्या बागा आहेत का अजून वेगवेगळी फळं पण त्यात इन्क्लुडेड आहेत?
नाही, त्यात द्राक्ष आता आमच्या इथे द्राक्ष पॉकेट असल्यामुळं द्राक्षावरती आहे, त्याच्यासोबत शुगर केन, व्हेजिटेबल सगळ्यावरतीच आहे.
ओके. तुझ्या फॅक्टरीच्या डेली ऑपरेशन्सबद्दल सांगशील का? म्हणजे मॅनेजमेंट कशी करता?
आता एखादं औषध आपल्याला बनवायचं आहे तर त्याच्यासाठी एक R&D team असते.
ओके.
त्याच्यामध्ये ते रिसर्च करतात की कोणत्या घटकावरती आपल्याला औषध बनवायचं आहे. त्याच्यानंतर एक टेस्ट घेतली जाते, ती सायंटिफिक लेवलला असते. म्हणजे काचेच्या पेटीत एखादे औषध घेऊन औषध स्प्रे करून त्याच्यानंतर ते सॅम्पल पास होते की आपलं करेक्ट झालं आहे नाही झालं आहे. त्याच्यानंतर ती फिजिकल फील्डमध्ये जाऊन एखादी टेस्ट घेतली जाते.
ओके.
त्याच्यानंतर ते फायनलाइज होऊन मग आपला प्रोडक्ट डिस्पॅच होतो आहे.
ओके.
त्याच्यामुळे कोणाला म्हणजे कधी त्रास होत नाही, म्हणजे पुढे जाऊन मटेरियल कधी खराब होत नाही.
ओके. म्हणजे त्याचे एक्सपायरी डेट्स पण आहेत का?
हो, 3 इयर्स एक्सपायरी डेट असते, 3 to 5.
Okay. आणि हे सगळं करताना तुम्ही काय काय काळजी घेता?
मास्क, ग्लोव्ज हे तर कंपल्सरीच आहे, कारण काही काही लोकांना त्याचा त्रास होतो आहे.
ओके. हो. तुम्हाला कोणत्या प्रकारचं रॉ मटेरियल लागतं आणि ते तुम्ही कुठून आणता?
आता रॉ मटेरियल म्हणला तर सिलिकॉनसाठी सिलिका हे एक रॉ मटेरियल लागतं.
ते खाणीतून येतं.
ओके.
खनिज आहे एक प्रकारचं ते. त्याच्यातून सिलिका एक्स्ट्रॅक्ट करून ते सिलिका घेतलं जातं आणि त्याच्यापासून मग आम्ही ते हीटिंग ड्रममध्ये टाकून हीट करून त्याच्यापासून छोटे छोटे बॉल्स बनतात. त्याला आपण सिलिकॉन, म्हणजे जे शेतकरी यूज करतात त्याला सिलिकॉन म्हणतात.
ओके.
आता पोटॅश, आता DAPच्या जागी लोक प्रोम पोटॅश म्हणून यूज करायला लागलेत किंवा पोटॅश. ते शुगरच्या फॅक्टरीमधून मोलॅसिस मळी, ज्याला मळी म्हणतात, त्याच्यापासून ते पोटॅश बनलं जातं.
अच्छा.
आणि बाकीचे रॉ मटेरियल आता मिक्स मायक्रोन्युट्रिएंट हे काही काही इम्पोर्टेड येतात, त्याच्यापासून ते बनतात.
बर. अच्छा. ऑर्गॅनिक खतांचे जे तुमच्याकडे बनतं आणि आपले पारंपरिक पद्धतीने चालत आलेले शेणखत म्हणा, गांडूळ खत आहे, यांचा काय व्हेरिएशन्स आहेत?
आता शेणखत म्हणलं तर शेणखत हे पारंपरिक खत आहे, पण ते प्लांटला म्हणा किंवा ह्याला म्हणा अपटेक करायला थोडा वेळ लागतो. म्हणजे आपल्या बॉडीचं जर उदाहरण घेतलं आपण एखादं आयुर्वेदिक ॲलोपॅथीचं औषध घेतलं तर ते आपल्या बॉडीला रिॲक्ट करायला थोडे दिवस जातात. तेच जर आपण कुठल्या तरी डॉक्टरकडं जाऊन कुठले तरी स्टेरॉइड घेतलं तर लगेच होते. तसं हे ऑर्गॅनिकमध्ये आमचं कसं आहे की प्लांट लवकर अपटेक करते शेणखतापेक्षा, आणि गांडूळ खत आणि शेणखतापेक्षा सिलिकॉन, पोटॅश हे प्लांटला लवकर अपटेक केलं जाते.
आणि याचे प्लस पॉईंट्स काय आहेत आणि मायनस पॉईंट्स काय आहेत तुझ्या हिशोबाने?
प्लस पॉईंट म्हणला तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळते, झाडाची वाढ चांगली होत्या आणि उत्पादनात तुम्हाला फायदा होतोय त्या गोष्टीचा, तुमचा इन्कम थोडा वाढतोय. आणि मायनस पॉईंट असा काही नाही आहे, फक्त त्याच्या प्रमाणात ते यूज केलं तर ते चांगलंच आहे.
मग तुम्ही शेतकऱ्यांना सांगता का की ह्याच प्रमाणात वापरलं पाहिजे, का ते त्यांच्यावर डिपेंड असतं?
नाही नाही, आता एखादी जर बॅग असेल तर त्या बॅगवरती ॲप्लिकेशन्स, डोसेज हे मेन्शन केलेले असतात.
इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले असतात.
जरी त्यांना समजलं नाही तर ते कस्टमर केअरला कॉल करून विचारू शकतात त्याचं ॲप्लिकेशन काय.
ओके.
आता ते त्यांच्यावरती आहे की ते कसं यूज करतील.
ओके. आणि ह्याची काळजी आपण कशी घेणार या अतिवापराची समजा झालं तर?
आता एखाद्याला त्याच्या रानात जास्त उत्पादन पाहिजे असेल तर तो जास्त टाकतोय. आता त्यांचा हात धरून आपण अडवू शकत नाही.
आणि मातीच्या सॅम्पल्सची काही प्रमाणं आहेत का?
मातीच्या सॅम्पलची प्रमाणं नसतात. मातीचे सॅम्पल हे चेक केलं जाते लॅबमध्ये. त्याच्यातून तुमच्या मातीत कुठली घटक आहेत, कुठली नाही आहेत हे त्या रिपोर्टमध्ये येते. त्याच्याप्रमाणे आपल्याला कुठले घटक टाकायचे आहेत, कुठले टाकायचे नाहीत हे आपण ठरवायचे असते.
अच्छा. म्हणजे पण तरी वेगवेगळ्या मातीचे प्रकार असतात, त्यांचं पण सेम गणित आहे का?
हां. हां, तसंच असते. सिमिलर, थोडंफार सिमिलरच असते सगळ्या गोष्टीचं.
ओके.
म्हणजे काळी माती, तांबडट माती, सगळे घटक हे सिमिलरच असतात. फक्त काही काही रानात थोडे घटक कमी असतात, थोडे जास्त असतात. ते लॅबमध्ये टेस्ट केल्यानंतर ते आपल्याला समजून जातं की आपल्या रानाला याची गरज आहे आणि याची गरज नाही आहे.
तन्मय, वडिलांनी फॅक्टरी टाकायचाच डिसिजन का घेतला?
ॲक्च्युली कसं झालेलं, वडिलांचा शॉप असल्यामुळे, दुकान असल्यामुळे ॲक्च्युली आमच्या गावात एकच दुकान होतं. आसपासच्या गावी कोणतं दुकान नव्हतं. लोकं मग बाहेर जाऊन औषधं आणायची. मग वडिलांना कसं झालं, शेतीची आवड असल्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण स्वतः काहीतरी करूया. शेतकऱ्यांना जर आपण विकायचं तर आपण चांगलं काहीतरी देऊ. म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला की स्वतः आपण बनवून, स्वतः तयार करून शेतकऱ्याच्या हातात एक चांगला प्रोडक्ट जावा, जेणेकरून शेतीला त्याचा उपयोग व्हावा किंवा त्यांना असं वाटू नये की हे आपण काय करतोय.
बरोबर.
म्हणून त्यांनी फॅक्टरी चालू करायचा निर्णय घेतला. मग 2012 साली त्यांनी फॅक्टरी चालू केली.
ओके.
मग पहिल्यांदा छोटंसं युनिट होतं, त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे थोडंफार स्मॉल क्वांटिटीत करायचे, ते बाहेरून घ्यायचे, पॅकिंग करायचे, ट्रेडिंग.
बरं.
मग ते चालू करत करत आता स्वतःचं प्रोडक्शन झाले. मग त्याच्यामध्ये आम्ही एक मेन असा मोटो ठेवला आहे की आपल्याला काही त्यातून मिळू नये, काही नाही, पण क्वालिटीवरती काम करायचं.
ओके.
कारण आपण जर शेतकऱ्याला काय, आम्ही स्वतः शेतकरी आहे, म्हणून आम्ही काहीतरी काहीतरी द्यायचं, काही पण करायचं असं नाही.
बरोबर
जर द्यायचं तर आपण चांगलंच काहीतरी द्यायचं, हा आमचा मेन मोटोच तो आहे.
बरोबर. तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही घेतली आहे.
हां, वडिलांनी हे शिकवलंय की जेणेकरून शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होऊ नये. कारण आम्ही स्वतः, आमची स्वतःची शेती आहे. आम्ही आमच्या शेतीला त्रास झाला किंवा आमचं नुकसान झालं तर काय त्रास होतो हे आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
मग पुढच्याला आपण कसा त्रास द्या. म्हणून वडिलांनी एकच शिकवले की जे काही करताय त्याच्यामध्ये क्वालिटीवरती काम करा.
हे सगळं करताना त्यांना काही अडचणी आल्या का सुरुवातीच्या काळात?
बऱ्याच अडचणी आल्या त्याच्यामुळे.
सांग ना काय.
पहिल्यांदा आता त्यांना काही माहिती नव्हतं की कसं प्रोडक्शन करायचं, काय करायचं. मग त्याच्यामध्ये रेट डिफरन्स असायचा, मटेरियल चांगलं कधी कधी यायचं नाही. मग तसा भरपूर त्रास झाला त्यांना. मग पॅकिंग असायचं, कोण लो क्वालिटीचं मटेरियल द्यायचं, कोण रेट हाय सांगायचं, अशामध्ये ते खडतर प्रवास करून ते आलेत आता.
बरोबर. आणि तू ह्याच्यात इन झाल्यापासनं त्यांना काय काय बेनिफिट्स झाले?
ॲक्च्युली मी असा इन नाही आहे, माझ्यासोबत माझा मोठा भाऊ पण आहे.
ओके.
तो BSc agree होऊन त्याने पण ABM केले. ॲक्च्युली माझ्या आधी तो आला.
अच्छा.
तो आल्यापासून त्यांना मग एक वेल अशी रुटीन लावली.
बरोबर.
फॉर्मेशन्स म्हणा किंवा ॲप्लिकेशन्स, त्याने काही काही डिसिजन घेत गेला, ते चांगलं झालं.
ओके.
मग त्याच्यानंतर आत्ता मी 2 वर्ष झालं आत्ता मी यात आलो आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आता मी डिस्पॅच वगैरे मी बघतोय, मार्केट वगैरे भैया वगैरे बघतोय.
ओके. मग सध्या फॅक्टरीत तू काही डिसिजन्स घेतलेस का?
हां, बरेच डिसिजन घेतोय, पण कोण काय ऐकत नाही आत्ता तरी.
<laughs> बर.
त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ऑपरेशन्स, फॉर्म्युलेशन्स किंवा डिस्पॅच याच्यामध्ये मी काम करतोय.
ओके.
त्याच्यामध्ये आता हँडलिंगला बऱ्यापैकी मीच असतोय.
पण डिसिजन म्हणला तर असे मेन डिसिजन मी काही घेत नाही.
ओके.
वडील आणि भाऊ हे मी मेन डिसिजन घेतात.
बरं. ओके. मग तुझ्या सेक्टरखाली, तुझ्या हाताखाली किती लोक काम करतायत?
आता फॅक्टरीमध्ये म्हणला तर लेबर 20-25, एक सुपरवायझर, एक अकाउंटंट, असं छोटीशी टीम आहे.
ओके. तुझ्या अंडर.
हां.
ओके. तुझं वय 21 वर्ष आहे आणि तुझ्यासमोर सगळे सिनियर लोक काम करत असतात, ते तुझं ऐकतात का?
कसं आहे, आपण जर पुढच्याला रिस्पेक्ट दिला तर ते नक्कीच ऐकतात आपलं. आपण जर अरेरावीपणा केला तर ते ऐकत नाहीत, कारण ते शेवटी वयाने आपल्यापेक्षा मोठे असतात.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये आपण त्यांच्याशी कसं बोलायचं, आपलं त्यांना म्हणणं कसं पटवायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे.
कळलं पाहिजे. बरोबर. ऑर्गॅनिक खतं जरी असली तरी तुमच्या औषधांचा कुठे दुष्परिणाम होतो का?
नाही, ऑर्गॅनिक खतामध्ये किंवा औषधांमध्ये झाडाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही.
ओके.
त्यामुळे आमच्या औषधांचा किंवा ऑर्गॅनिक औषधांचा झाडाला कधीच त्रास होत नाही. भलं त्याचा डोसेस जास्त जरी झाले तरी झाडाला त्या गोष्टीचा त्रास होत नाही.
ओके.
त्यामुळे ऑर्गॅनिक औषधं माणसासाठी आणि झाडासाठी दोघांसाठी पण काही हार्मफुल नाही आहेत.
मार्केटमध्ये सध्या NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचे ग्रेड्स अवेलेबल आहेत, तर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे ग्रेड्स असतात?
आता NPKमध्ये 19-19, 12-61, 05234, 13-40-13, कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम सोनाईट, 13-045 या नॉर्मल ग्रेड्स आहेत. यात आम्ही प्रोडक्शन करतो आहे, सप्लाय करतो आहे. त्याच्यासोबत आम्ही स्पेशालिटी ग्रेड्स म्हणून एक नवीन रेंज आहे. म्हणजे लोकांना जसं हवं आहे, म्हणजे प्लांटला काय हवं आहे, हां, त्या स्पेसिफिकली त्याप्रमाणे आमची आत्ता 4247 004247 प्लस 28 FE म्हणून एक ग्रेड आहे.
जे जे लागणार आहे ते स्पेसिफिकली तुम्ही. ओके.
004748 ती एक ग्रेड आहे. आता पुढच्या प्लॅनिंगमध्ये 30-10-10 म्हणून एक प्लॅन करतो आहे, अजून काय झालेलं नाही आहे.
ओके. ती कशासाठी आहे?
ती द्राक्षासाठीच वापरतात, स्प्रेसाठी, द्राक्षाच्या स्प्रेसाठी वापरली जाते.
द्राक्षासाठीच. बरं. आणि याचा रिझल्ट्स तुम्हाला कसे काय मिळतात? म्हणजे आत्तापर्यंत वापर केलेले शेतकरी आहेत त्यांच्याकडनं येतोय?
त्यांच्याकडून पण येतोय आणि पहिल्यांदा आम्ही वापरताना आमच्या द्राक्षाच्या बागेवरती किंवा स्वतःच्या प्लॉटवरती आम्ही तो यूज करतोय, त्याच्यानंतरच आम्ही बाहेर देतोय.
ओके. ओके.
आणि आत्तापर्यंत आम्ही स्वतःचे प्रोडक्ट आम्ही स्वतःच वापरतो पहिल्यांदा. काही त्रास झाला तर आपलं नुकसान होऊ दे, शेतकऱ्याचं नको म्हणून.
बरोबर. चांगला मोटो आहे.
हां, म्हणून पहिल्यांदा आम्ही यूज करतोय, मग पुढं सप्लाय करतोय.
ओके.
त्यामुळे कधी असा त्रास तर आम्हाला काही झालेला नाही आहे.
सध्या तुमची कंपनी लोकल मार्केट्सना सप्लाय करते, सो इन फ्युचर असं काही प्लॅनिंग आहे की नॅशनली आणि इंटरनॅशनलीही जावं?
नाही, प्लॅनिंग तर नक्कीच आहे. म्हणजे मनात तो विचार आहे की एका नावारूपाला आपण यावं, त्याच्यासाठी लागणारे प्रोडक्ट्स, त्याच्यासाठी लागणारे म्हणजे मटेरियल ते करायचं आहे. पण थोडा वेळ आहे, कारण आत्ता इथलं मार्केट सेटल करून हळूहळू हळू पहिला महाराष्ट्र, मग महाराष्ट्राच्या बाहेर, असं करत करत पुढे प्लॅनिंग करणार आहे. मग त्याच्यासाठी थोडा वेळ जाईल.
सो त्याच्यासाठी तू काही अभ्यास करतोयस का?
अभ्यास असा काही करत नाही, पण प्रत्येक एरियामध्ये गेल्यानंतर त्या एरियामध्ये कुठला प्लांट आहे, तिथं कुठला प्रोडक्ट जास्त यूज केला जातो आहे, तिथं प्रॉब्लेम्स काय काय आहेत, शुगरकेन म्हणला तर तिथं काय प्रॉब्लेम्स येतात, कोणता प्रोडक्ट ते यूज करत नाहीत, हेच म्हणजे जिथं जाईल तिथं आपण घेत राहायचं आणि देत राहायचं, इतकंच.
ओके. सो सुरुवातीच्या काळाला हेच काम, हाच डेटाबेस घेणं चाललेलं आहे. ओके. आपल्याला इथे खतांसाठी जी जी खनिजं लागतात ती आपल्याला इथे पूरक प्रमाणात अवेलेबल आहेत का आपल्याला आयातही करायला लागतात? आणि याचं गणित आपण कसं जुळवू शकतो?
आता काही काही खनिज आहेत ते आपल्या इथं मिळतात. झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम, मँगेनीज ही आपल्या इथे इंडियात इझिली अवेलेबल होतात. आपल्या इंडियाचा मेन फायदा असा झाला आहे की आपल्या इंडियाला सी शोअर जास्त लागला आहे.
हो.
त्याच्यामुळे सीवीड, जे सीवीड एक्स्ट्रॅक्ट केलं जातं आहे पाण्यातून किंवा सी शोअरमधून, ते आपल्याला फायदेशीर आहे.
बरोबर.
आणि काही काही जी खनिज आहेत ती आपण एक्सपोर्ट करतो, पण ती मोस्टली एक्सपोर्ट होतात चायनावरून.
अच्छा.
हां, NPKमधली बऱ्यापैकी थोड्या थोड्या ग्रेड्स आहेत, त्याच्यासाठी लागणारी रॉ मटेरियल मेनली बोरॉन हे चायनातून एक्सपोर्ट केलं जातं, कारण त्यांच्या तिकडं त्याचा उत्पादन जास्त आहे, म्हणून बऱ्यापैकी चायनातून इम्पोर्ट होतं ते.
ओके. जास्त आहे. ओके. ओके.
आणि आपल्या इथं लोकली बाकीचे जी लागतात रॉ मटेरियल ते आपल्या इथं बऱ्यापैकी आहेत.
आणि ते पण त्यांचा तेवढाच फायदा करतात का वापर होतो त्याचा?
होतो. चायनाच्या इम्पोर्ट केलेल्या मटेरियलचा वापर बऱ्यापैकी होतो.
ओके. ऑर्गॅनिक खतांसाठी तुम्हाला काही परमिशन्स घ्यायला लागतात का?
हो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आत्ता MPCB म्हणजे पॉल्युशनचा दाखला ही पहिली प्रोसेस आहे.
ओके.
त्याच्यासाठी तुम्हाला पॉल्युशनचा दाखला काढायला लागतो. त्याच्यामध्ये पण खूप प्रकार आहेत, व्हाईट, ऑरेंज, ज्या आपली जी कॅटेगरी असतात त्याच्यामध्ये आपला तो दाखला काढायला लागतो आपल्याला.
ओके.
त्याच्यानंतर मग इन्स्पेक्शन होतं आहे, मग ते अधिकारी येऊन बघतात की खरंच तुमचं आहे का बाबा, तुम्ही ते इन्स्ट्रुमेंट वापरून ती प्रोसेस करून तुम्ही बनवता का. त्याच्यानंतर आपल्याला मॅन्युफॅक्चरिंगचं लायसन मिळते, त्याला MRC म्हणतात.
अच्छा.
त्यांना तुम्ही विकू शकत नाही.
बरं. त्याच्यासाठी
त्याच्यानंतर तुम्हाला DRCचं लायसन काढायला लागते, त्याला डिस्ट्रीब्युशनचं लायसन मिळतं.
बरं.
मग तुम्ही तो बनवलेला प्रोडक्ट विकू शकता बाहेर.
सो सध्या एवढ्या 3 परमिशन्स घ्यायला लागतात.
3 परमिशन बेसिक लेवलला घ्यायला लागतात.
ओके.
त्याच्यानंतर मग प्रत्येक ग्रेड वाईज, कॅटेगरी वाईज मग परत वेगवेगळे लायसन येतात.
अच्छा.
हां, मिक्स मायक्रोन्युट्रिएंटला वेगळं, बाकीचं मग NPKचा बेस वेगळा येतो आहे, सल्फेटचा बेस वेगळा येतो आहे.
अच्छा, तो त्या सगळ्याचीच लायसन्स घ्यायला लागतात.
हां, तो एक फॉर्म असतो आहे, ओ फॉर्म म्हणून, त्याच्यामध्ये ते ग्रेड्स असतात. गव्हर्मेंटनं रूल केलेला आहे तो, त्याच्याप्रमाणे गव्हर्मेंटनं काही काही प्रोडक्ट त्याच्यामध्ये ठेवलेत की हे प्रोडक्ट विकायला गव्हर्मेंट आपल्याला परमिशन देते.
परमिशन्स देते.
तो एक फॉर्म आहे, ओ फॉर्म म्हणून.
ओके.
त्याच्यामध्ये जर आपलं बसत असेल तर आपलं लायसन निघते, नाहीतर आपण ते विकू शकत नाही.
ओके. सध्या बऱ्याच गोष्टींमध्ये आपल्याला भेसळ होताना आढळते, तर खतांमध्ये सुद्धा भेसळ असते का? आणि ती शेतकऱ्यांनी कशी ओळखायची?
ॲक्च्युली खतांमध्ये भेसळ असते, ती ओळखायसाठी छोटे छोटे ॲप्लिकेशन्स आहेत. जसे की एखादी पावडर असेल तर ती पाण्यात थोडीशी टाकणे, ती विरघळते का बघणे, हे मेन आहे.
आणि विरघळली नाही आणि ती तरंगली तर?
तरंगली किंवा तळाला जाऊन बसली तर ती भेसळ असते.
अच्छा.
हा मेन मुद्दा आहे, ती पाण्यात विरघळली नाही. किंवा एखादी पावडर घेणे, ती आपण सॉईल ॲप्लिकेशन करायचं आहे, खाली टाकायचं आहे, तर त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकणे वरून आणि ती विरघळल्यानंतर दुसऱ्या दिवशी मातीवरती कोणता थर येतो आहे का पांढरट, हे बघणे. हा मेन मुद्दा आहे त्या दोन गोष्टींचा, की भेसळ आहे की नाही. कारण जर भेसळ नसेल तर ती विरघळणार किंवा कोणताही थर येणार नाही.
बरोबर.
हा मेन मुद्दा आहे त्या गोष्टीचा.
ओके. तुमच्या प्रॉडक्ट्सचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही कसं करता आणि काय काय सोयी वापरता?
आता कृषी सेवा केंद्रांमध्ये आधीपासून औषधं जायचीच, शेतकरी तिथून घ्यायचा, ते वापरायचे. आता नवीन एक IAG म्हणून एक चेन ओपन झाली आहे, त्याच्यामध्ये गावोगावी कॅश अँड कॅरीची काउंटर ओपन झाले आणि जिथे आधी दुकानं नव्हती तिथे दुकानं ओपन झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा असा होतो की आपल्या जवळ एक दुकान ओपन झालं आहे, तिथून औषध घेऊन त्यांना त्याचा वापर करता येतो आहे. आणि आम्हाला असा फायदा झाला की जिथं आमचा कॉन्टॅक्ट नव्हता किंवा आम्ही तिथं पोहोचू शकत नव्हतो, तिथं त्यांच्याद्वारे आम्ही पोहोचतो आहे, आमचं मटेरियल त्यांच्याद्वारे जातं आहे तिथं.
ओके.
हा आम्हाला त्यांचा मेन फायदा झाला आहे.
तुझ्या वयाच्या तरुणांना, तुझ्या मित्रांना, भारतातल्या सगळ्या ऑडियन्सला तू काय संदेश देशील?
मी म्हणेन की तरुणांनी, यूथने शेती करावी. ऑटोमॅटिक पद्धतीने किंवा नवीन नवीन तंत्रज्ञान आता येते त्याच्याद्वारे शेती करावी. आधी आपले वडील कसे करायचे किंवा आजोबा कसे करायचे, पारंपरिक दोन बैल, नांगर वगैरे त्यांनी शेती करायची.
हो.
आता ट्रॅक्टर आला आहे, नवीन नवीन मशिनी आलेत, त्याच्याद्वारे शेतीचे उत्पादन वाढतं आहे, म्हणजे पीक पण चांगलं येतं आहे, शेतीतून इन्कम पण चांगला येतो आहे. मग कुठंतरी लांब जाऊन कुठंतरी जॉब करून ते करण्यापेक्षा आपल्याच गावी राहून शेती करण्यात काय वाईट आहे?
पण मी सगळ्यांना सांगेन की शेती ही चांगली आहे, शेती ही आपल्याला पैसा देते, जगवते, सगळंच करते. तर शेतीपासून दूर जाऊ नका तरुणांनी तरी, असं मला तरी वाटतंय.
Tanmay, thank you so much तू इथे आलास. तुझ्याबरोबर गप्पा मारून खूप मजा आली.
मला पण तुमच्यासोबत गप्पा मारून खूप मजा आली. Thank you so much.
Thank you. तुम्हाला आजचा आमचा जर पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांचे नवीन पॉडकास्ट ऐकायला आवडतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. Thank you.